Badlapur अत्याचार प्रकरणाचे पडसाद राज्यभर उमटत आहेत. या प्रकरणी संतप्त बदलापूरकरांनी रेल रोको आंदोलन देखील केलं आहे. सर्व स्तरातून या प्रकरणी संतप्त अशा प्रतिक्रिया समोर येत आहेत. असं असताना या प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे याच्याबाबत एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. या आरोपीकडेच लहान मुलींना वॉशरूमला घेऊन जाण्याची जबाबदारी होती. या नराधमाने याच गोष्टीचा गैरफायदा घेऊन या चिमुरड्या मुलीवर नको ते माणुसकीला काळीमा फासणारं असं कृत्य केलेलं आहे. या चिमुरड्यांना ओरबडणारा हा नराधम नेमका कोण आहे, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आरोपी अक्षय शिंदे याचं वय वर्ष 24 आहे. त्याला सफाईसाठी नेमलेल्या कंपनीत या शाळेत कामावर ठेवलं होतं. आरोपी अक्षय शिंदे 1 ऑगस्टला शाळेत कामावर लागला होता. अक्षय शिंदे हा सफाई कर्मचारी होता. अक्षयने 12 तारखेला एका मुलीचा विनयभंग केला. त्यानंतर त्याने 4 वर्षाच्या मुलीवर अत्याचार देखील केले. पीडित मुलीने प्रायव्हेट पार्टमध्ये दुखत असल्याचं घरच्यांना सांगितल्यानंतर ही घटना उघडकीस आली. अक्षय शिंदेकडे मुलींना वॉशरूमला नेण्याची जबाबदारी होती. शाळेनं स्वच्छतागृहांच्या साफसफाईसाठी महिला कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली नसल्याची माहिती समोर आलेली आहे. त्यामुळे या आरोपीने याच गोष्टीचा फायदा घेतल्याचं समोर आलेलं आहे. यानंतर पालकांनी तात्काळ पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलिसात तक्रार दाखल केली. अशाच बातम्यांसाठी तुम्ही आताच या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा.